नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री swamisamarth जय जय swamisamarth. कालभैरवांची जन्मकथा आज आपण बघणार आहोत. कालभैरव यांचा जन्म कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या अष्टमीला प्रदोष काळामध्ये झाला होता. तेव्हापासून याला भैरव अष्टमी या नावाने देखील ओळखले जाते. म्हणूनच कालभैरवांची पूजा मध्यान्हव्यापिनी अष्टमीला केली जाते. काशी शहराच्या रक्षणाची जबाबदारी कालभैरवांवर सोपवण्यात आली आहे. म्हणूनच त्यांना काशीचा कोतवाल असे देखील म्हणतात. शिवपुराणानुसार त्यांनी कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमीला अवतार घेतला होता आणि महादेवांच्या रुद्ररूपातून त्यांची उत्पत्ती झाली होती असे म्हटले जाते. त्यानंतर शिवांची दोन रूपे झाली. त्यातील पहिल्याला बटुक भैरव आणि दुसऱ्याला कालभैरव म्हणतात. बटुक भैरव हे देवाचे बालस्वरूप असून त्यांना आनंदभैरव असेही म्हणतात. तर कालभैरवांची उत्पत्ती एका शापामुळे झाली होती, म्हणून तो शंकरांचा उग्र अवतार मानला जातो. या शिवरूपाची पूजा केल्याने भय आणि शत्रूंपासून मुक्ती मिळते आणि संकटांपासून मुक्ती मिळते. कालभैरव हे भगवान शिवांचे अत्यंत भयंकर आणि गंभीर रूप मानले जाते. कालभैरवनाथ हे भगवान शिवांचे असे भाग आहे जे दुष्टांना शिक्षा करणारे म्हणून मानले जातात आणि त्यामुळे त्यांना दंडपाणी देखील म्हटले जाते. एकदा महादेवांवर अंधकासुराने हल्ला केला होता, तेव्हा महादेवांनी त्याला मारण्यासाठी आपल्या रक्ताने भैरवांची निर्मिती केली. महादेवांच्या रक्तातून भैरवांचा जन्म झाला असे मानले जाते, म्हणून त्यांना कालभैरव असे म्हणतात. त्यानंतर आता कालभैरवनाथांच्या अवताराची दुसरी कथा अशी आहे की कालभैरवनाथांच्या अवताराची कथा काशीखंड या पौराणिक ग्रंथामध्ये आहे. या ग्रंथानुसार एकदा श्रीहरी विष्णू व ब्रह्मदेव एकत्र बसले असता त्या दोघांमध्ये आपल्यापैकी श्रेष्ठ कोण असा वाद निर्माण झाला. ब्रह्मदेव म्हणाले, मी सर्व सृष्टीचा कर्ता आहे, त्यामुळे मी श्रेष्ठ आहे. त्यावर विष्णू म्हणाले, मी त्या सृष्टीचा पालनकर्ता व तारणहार आहे, तेव्हा मी श्रेष्ठ आहे. दोघांचा वाद मिटेना. तेव्हा त्यावेळी तेथे नारद मुनींचे आगमन झाले. नारद मुनींनी त्यांना वाद मिटवण्यासाठी तुम्ही बद्रिकाश्रमी जावे, जेथे मुनीश्वर अत्री ऋषी, मार्कंडेय ऋषी, बदकाल्लभ ऋषी, दधीची ऋषी, मारीची ऋषी, पिप्पलाद मुनी आहेत, तेथे तुमचा वाद मिटू शकतो असा सल्ला दिला. ते दोघे बद्रिकाश्रमी गेले. तेथे गेल्यावर सर्व ऋषीमुनींना त्यांनी सांगितले की आमच्या दोघांमध्ये श्रेष्ठ कोण आहे हे तुम्ही सांगावे. त्यावर सर्व ऋषीमुनींनी नमस्कार केला असता विष्णू म्हणाले की तुम्ही आमच्या दोघांपैकी कुणाला नमस्कार केला? त्यावर ऋषी म्हणाले, असंख्य ब्रह्मांड जयाचा खेळ, घडिता मोडिता न लगे वेळ, तो ब्रह्मरूप मृगांक गताळ, अकथ्य झाला शिव तो. आम्ही तुम्हा दोघांना नव्हे शिवाला नमस्कार केला आहे. तुम्ही श्रेष्ठ आहात ही तुमची विपरीत बुद्धी आहे. तुम्हा दोघांपेक्षा भगवान शिव हे श्रेष्ठ आहेत. या उत्तराने त्या दोघांचेही समाधान झाले नाही. त्यावर ऋषीमुनींनी सांगितले की तुम्ही ईशान्य दिशेला वेदपुरी आहे त्या ठिकाणी जाऊन तुम्ही वेदांना कोण श्रेष्ठ आहे हे विचारावे. तेव्हा विष्णू आणि ब्रह्मदेव ईशान्य दिशेला वेदपुरीस पोहोचतात. त्यांना महाद्वारात शिवाची प्रतिमा दिसली. वेदपुरीमध्ये जाताच त्यांना यजुर्वेद, सामवेद, अथर्ववेद, ऋग्वेद हे भेटतात. विष्णू व ब्रह्मदेव यांनी येण्याचे प्रयोजन सांगताच ते सर्वजण म्हणाले की तुम्ही दोघे भगवान शिवाचे अंकुर आहेत. हा तुमचा वाद व्यर्थ आहे. भगवान शिवच तुमच्यापेक्षा श्रेष्ठ आहेत. भगवान शिवाची कोणीच स्पर्धा करू शकत नाही. असे त्यांचे उत्तर ऐकून दोघांनाही वेदांचा राग आला. ते दोघेही वेदांना व ऋषीमुनींना अभद्र बोलून त्यांचा अपमान करू लागले. तेव्हा वेदांनी त्या दोघांना ओंकारेश्वरकडे जाण्याचा सल्ला दिला. तेथून ते दोघे ओंकारेश्वरकडे आले. तेथे ओंकारेश्वरांनी त्यांचा श्रेष्ठत्वाचा वाद ऐकून घेतल्यावर म्हणाले की तुमचा हा वाद व्यर्थ असून हे सर्व ब्रह्मांड भगवान शिवाच्या अधीन आहे. तेव्हा भगवान शिव हेच सुंदर व श्रेष्ठ आहेत. हे ऐकल्यावर विष्णू व ब्रह्माला सर्वांचा राग आला. तेथेही ऋषीमुनी वेदांचा व ओंकारेश्वरांचा अपमान केला. वेदांचा, ऋषीमुनींचा व ओंकारेश्वरांचा अपमान केल्यामुळे श्रीशंकर तेथे प्रकट झाले. या सर्वांचा अपमान सहन न झाल्यामुळे श्रीशंकरांचा राग अनावर झाला. त्यांनी आपला उजवा हात आपटला. त्या क्षणी तेथे उग्रमुनी, लांब जटा असलेले, हाती त्रिशूल, कंठी रुद्रमाला, कानात कुंडले अशा उग्र रूपात श्री काळभैरवनाथ अवतीर्ण झाल्यानंतर श्रीशंकरास म्हणाले की मला कोणत्या कार्यासाठी उत्पन्न केले आहे ते कार्य सांगावे. तेव्हा श्रीशंकर म्हणाले, ब्रह्मा आणि विष्णू या दोघांमध्ये श्रेष्ठ कोण यावरून दोघांचा वाद चालू आहे. तुम्ही वेदपुरीत जाऊन त्यांचा वाद मिटवावा. श्रीशंकराची आज्ञा घेऊन श्री काळभैरवनाथ वेदपुरीस जेथे ब्रह्मा आणि विष्णू बसले होते तेथे तात्काळ आले. तेव्हा त्यांनी दोघांनी विचारले की तुम्ही कोण व कशासाठी आले आहात? तेव्हा श्री कालभैरवनाथांनी सांगितले की मी भगवान शिवाचा अवतार असून मला शिवांनी निर्माण केले आहे. तुमचा श्रेष्ठत्वाचा वाद माझ्या नखासारखा असून मी तो तत्काळ सोडवील. तेव्हा श्री कालभैरवनाथ ब्रह्मदेवास म्हणाले की तुम्ही 21 स्वर्गात जा व तेथे माझा मुकुट आहे तो पाहून या. व श्री विष्णूस सांगितले की सप्तपाताळात जाऊन माझ्या पादुका पाहून या. जो कोणी तुमच्या दोघांमध्ये प्रथम जाऊन येईल तो श्रेष्ठ. त्यानुसार ब्रह्मदेव स्वर्गात मुकुट पाहण्यासाठी आणि भगवान विष्णू पाताळात पादुका शोधण्यासाठी निघाले. सहस्रयोजने पाताळ पार केल्यानंतर एक पाताळ पूर्ण झाले. तेव्हा त्यांना पाताळकंद भेटले. ते म्हणाले की असे अजून सहस्रयोजने पाताळे आहे. तेव्हा भगवान विष्णूंचा अहंकार संपला व ते पुन्हा काळभैरवनाथांकडे येऊ लागले. त्याचप्रमाणे इकडे ब्रह्मदेव मुकुट शोधण्यासाठी निघाले. पहिल्या स्वर्गात गेले तेथे त्यांना कामधेनू व केतकी भेटली. त्यावर ब्रह्मदेवाने विचारले की अजून किती ब्रह्मांडे फिरावे लागतील तेव्हा मुकुट दिसेल? तेव्हा त्या दोघी म्हणाल्या की तुम्ही आतापर्यंत एक ब्रह्मांड फिरून इथपर्यंत आलात. असे अनंत ब्रह्मांडे फिरावी लागतील तेव्हा तुम्ही तेथपर्यंत पोहोचाल. तोपर्यंत तुमचे आयुष्य संपेल. तेव्हा ब्रह्मदेव त्या दोघींना म्हणाले की मला श्रेष्ठ पद मिळवण्यासाठी तुम्ही दोघी माझ्याबरोबर चला.
व काळभैरवनाथांना सांगा की ब्रह्मदेव मुकुट पाहून आले आहेत. माझ्यासाठी तुम्ही खोटे बोलले तर तुम्हाला कोठेही पाप लागणार नाही. त्यावर त्या दोघी येण्यास तयार होऊन ते तिघेही श्री काळभैरवनाथांकडे आले. तिथे आल्यावर ब्रह्मदेव मुकुट पाहून आल्याचे बोलू लागले. साक्षीदार म्हणून कामधेनू व केतकी याही सांगू लागल्या. श्री काळभैरवनाथांनी क्षणात ओळखले की हे तिघेही खोटे बोलत आहे. त्यांचा राग अनावर झाला व आपल्या डाव्या हाताच्या नखाने ब्रह्मदेवाचे शिर उडविले. आणि कामधेनूस शाप दिला की तू खोटे बोललीस म्हणून तुझे तोंड अपवित्र होईल आणि केतकीस शाप दिला की तू श्रीशंकरांच्या डोक्यावर असते ते स्थान वर्ज्य होईल व तुला काटे लागतील. त्यावर त्या दोघींनीही माफी मागून उशाप मागितला. तेव्हा कामधेनूस सांगितले की तुझे गोमूत्र पंचामृतासारखे राहील. तेवढ्यात तेथे श्री भगवान शंकर प्रकट झाले व ब्रह्मदेवांची अवस्था बघून त्यांना दया आली. त्यांनी विचार केला की अहंकार झाला की मती फिरते व इष्टदेवतांचा, ऋषींचा अपमान केल्यामुळे ब्रह्मदेवांची ही अवस्था झाली आहे. त्यांनी काळभैरवनाथांना सांगितले की तुझ्याकडून हे पाप घडलेले आहे, तेव्हा तू ब्रह्मदेवांचे मुंडके घेऊन त्रैलोक्याची तीर्थयात्रा कर. ज्या ठिकाणी हे मुंडके तुझ्या हातातून गळून पडेल तेथे तुझे ब्रह्महत्येचे पातक संपेल. हे ऐकून श्री काळभैरवनाथ त्रैलोक्याची यात्रा करण्यास निघाले. श्री काळभैरवनाथ तीर्थयात्रेला सर्वात पहिले पाताळात गेले. तेथून ते स्वर्गात गेले. नंतर वैकुंठासी गेले. श्री विष्णूने व लक्ष्मीने त्यांची यथासांग पूजा केली. सोन्याच्या कमळांची माळ त्यांच्या गळ्यात घातली. तेथून ते मृत्युलोकी गेले. इथे 11 ज्योतिर्लिंगांची त्यांनी तीर्थयात्रा केली तरी ब्रह्महत्येचे पातक जाईना. तेव्हा शेवटचे ज्योतिर्लिंग काशी येथे यायचे राहिले होते, म्हणून त्या ठिकाणी ते गेले. काशीमध्ये गेल्यानंतर त्यांच्या हातातील ब्रह्मशीर गळून पडले. ब्रह्महत्येचे महापातक फिटले. नंतर काशी या ठिकाणी श्री भगवान शंकरांची पूजा अर्चा करून श्री काळभैरवनाथांनी अनुष्ठान चालू केले. 8 लक्ष वर्ष तेथे त्यांनी अनुष्ठान केले. त्यावेळी श्री शंकर तेथे प्रकट झाले. त्यांनी श्री काळभैरवनाथांवर प्रसन्न होऊन वरदान दिले की माझे जे 64 शिवगण आहेत त्यांचा तू अधिपती होशील व काशी क्षेत्राचा रक्षपाल तू झाला आहेस. काशी क्षेत्री पहिल्या पूजेचा मान तुला मिळेल. श्री काळभैरवनाथांना जे वंदन करतात त्यांना यमदूत वंदन करतात. श्री काळभैरवनाथांची जे पूजा करतात त्यांना 12 ज्योतिर्लिंगांची पूजा केल्याचे पुण्य मिळते. श्री काळभैरवनाथांचा महिमा जे वाचतील व श्रवण करतील त्यांना 12 ज्योतिर्लिंगांचे दर्शन केल्याचे पुण्य मिळेल. अशी ही श्री काळभैरवनाथांची कथा होती. कालभैरवांचे रूप हे गळ्यात नरमुंडमाला, हातात नरमुंड, अंगावर हत्तीचे कातडे, सापाचे दागिने, 8, 12 व अधिक हातांतून तलवार, बाण, त्रिशूळ, दोरी इत्यादी आयुधे आणि त्यांचे 5 चेहरे भैरव नावाप्रमाणेच उग्र भासतात असे भैरवनाथांचे रूप असते. भैरवनाथांचे वाहन हा काळ्या रंगाचा कुत्रा असतो. त्याच्यावर स्वार होऊन ते सवारी करतात. सर्व शिवमंदिरांचे द्वारपाल व शक्तिपीठांचे संरक्षक हे भैरवनाथ असतात. भैरवाला वगळून शक्तीची पूजा केली तर ती निष्फळ मानली जाते. शत्रूंचा नाश करण्यासाठी त्यांना आवाहन केले जाते. आता कालभैरवनाथांचे मंत्र बघूया.
तर पहिला मंत्र आहे ओम कालभैरवाय नमः. हा मंत्र जप केल्याने कालभैरवनाथांचा आशीर्वाद प्राप्त होतो. पुढचा मंत्र आहे ओम भ्राम कालभैरवाय फट. या मंत्राचा जप कालभैरवनाथांचे आणि शक्तीचे आवाहन करण्यासाठी केला जातो. नंतर पुढचा मंत्र आहे ओम ह्रीं बटुकाय आपदुद्धारणाय कुरु कुरु बटुकाय री. हा बटुक भैरवांचा मंत्र आहे, ज्याचा जप सर्व संकटातून सुरक्षेसाठी केला जातो. पुढचा मंत्र आहे ओम कालकाय विद्महे कालतीतया धीमहि तन्नो कालभैरव प्रचोदयात. अशा प्रकारे कालभैरवनाथांचे हे मंत्रजप आहे. कालभैरवनाथांची संपूर्ण जन्मकथा आणि मंत्रजप या व्हिडिओमध्ये दिलेली आहे आणि कालभैरवनाथांची आरती पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या चॅनलवर येतच आहे. तुम्हाला हा video आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या miigatpurichi या चॅनलला सबस्क्राईब करा. कालभैरव जयंतीला कालभैरवनाथांच्या कोणत्या सेवा कराव्या याबद्दलची माहिती देखील आपल्या miigatpurichi या चॅनलवर आहे. ती बघण्यासाठी आपल्या miigatpurichi या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. video बघितल्याबद्दल धन्यवाद. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री swamisamarth. जय जय swamisamarth.